हा पण तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये देखील खूपच अतिसुंदर कलेक्शन आपल्याकडे इथे भेटणार आहे. हा देखील दहाचा बंडल असणार आहे. साडीची जी कपडा फॅब्रिकमध्ये मी तुम्हाला जर सांगायला गेलं तर खूपच सॉफ्ट मटेरियल जे आहे ते आपल्याला इथे भेटणार आहे. तर हा आयटम तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने बॉक्स आयटम देखील आपल्याकडे मिळणार आहे. मित्रांनो, फोटोमध्ये नाही दिसत आहे ना कलेक्शन, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. विशेष व्हिडिओ कॉल फॅसिलिटीद्वारे इझिली आपण घरी बसून कलेक्शन तर बघू शकता, त्यासोबत ऑनलाईन ऑर्डरही देऊ शकता. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक, परत एकदा आपलं स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. तर मित्रांनो, आज मी कलेक्शन आपल्यासाठी आणलेली आहे ना, कस्टमरची हायली रिक्वायरमेंटची कलेक्शन आज मी आपल्यासमोर आणलेली आहे. तर मित्रांनो, डेली वेअर कॉन्सेप्टची साडी आज ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यासोबत ही भरपूर आपण इन्फॉर्मेशन सोबत हा व्हिडिओ बनवूयात. कम्प्लिटली व्हिडिओ जे आहे ना स्किप न करता तुम्ही पहा, कारण की कलेक्शन तर मी दाखवणारच आहे, हटके कलेक्शन सोबत आपण काही इन्फॉर्मेशन गोष्टी सुद्धा करणार आहोत. तर मित्रांनो, हा जे डिपार्टमेंट आपण पाहतोय हा डिपार्टमेंट आहे डेली वेअर कॉन्सेप्टचा डिपार्टमेंट. आपल्या Ajmera Fashion मध्ये ना मित्रांनो साडीच नव्हे तर भरभरून कलेक्शन आपल्याकडे एकाच छताखाली आपल्याकडे मिळून जाईल. जसे की आपल्याकडे डेली वेअर साडी असू दे, नऊवारी साडी असू दे, साड्यामध्ये तर भरपूर प्रकारचे साड्या कलेक्शन आपल्याकडे इथे भेटून जाईल. साड्यांसोबतही आपल्याकडे इथे कुर्ती, ड्रेस मटेरियल असो, किड्स वेअर असो किंवा वुमन्स अंडर गार्मेंट्स असो, हर एक कलेक्शन आपल्याला इथे भेटून जाईल. तर बिझनेसची सुरुवात करायचं असेल ना तर एकाच प्लेसमध्ये आपल्याला सगळे व्हरायटीज मिळून जाईल. ते देखील आता तुम्ही विचार करत असाल ना, ते देखील मी कशाला म्हणले असेल, तर मित्रांनो ते देखील आपल्याला इथे मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आपण जास्त बोर नाही करत आहे, आपल्याला कलेक्शनकडे वळूयात. तर हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे इथे साड्या आहेत. तर त्याच्यामधले आपण एक बंडल उचलूयात. तर मित्रांनो, ही का कलेक्शन आपण पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एका साड्यामध्ये बंच किती मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, one two three four five six seven eight nine ten. तर तुम्ही पाहू शकता हा दहाचा बंच आहे. तर मित्रांनो, असं नाहीये की प्रत्येकामध्ये दहाचाच बंच मिळेल बरं का, नाही, कारण प्रत्येकामध्ये अकॉर्डिंग साडी तुम्ही जे सिलेक्शन करता त्याच्यामध्ये डिपेंड आहे की किती प्लसेस त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. जसे की हा बंडल दहाचा मिळेल तर दुसऱ्या बंडलमध्ये तुम्हाला पाचचाही मिळू शकतो बरं का. तर अशाच पद्धतीने कसं आपल्याकडे बल्क टू बल्क ऑर्डर देणं कंपल्सरी आहे. आणि जी ही देखील तुम्ही साडी पाहते, जी ही देखील तुम्ही ऑनलाईनमध्ये बघू शकाल, नाहीतर ते व्हिडिओमध्ये बघू शकाल, तर तुम्हाला कंपल्सरी साड्या जे आहे ते बंडल टू बंडलच उचलावं लागेल, कारण की आपण सिंगल पीसचं काम नाही करत आहे, म्हणजे रिटेलचं काम नाही करत आहे. तर हे लक्षात ठेवा बरं का. तर चला मित्रांनो, आपण नेक्स्ट कलेक्शनकडे वळूयात. हा पण तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये देखील खूपच अतिसुंदर कलेक्शन आपल्याकडे इथे भेटणार आहे. हा देखील दहाचा बंडल असणार आहे. तर मित्रांनो, सुरुवाती मी तुम्हाला प्राइस सांगू इच्छिते. सुरुवात जी प्राइस आहे ना ते आपल्याकडे फक्त आणि फक्त पंचेचाळीस रुपयापासून, फक्त फोर्टी फाय पासून आपल्याकडे कलेक्शन जे आहे ते सुरुवात होणार आहे. तर तुम्ही माझ्या बॅक साईडला तर पाहू शकता किती भरभरून कलेक्शन जे आहे आपल्याकडे इथे मिळणार आहे. तर ही आपण दुसरी पॅकेज उचललो बरं का. ह्या पॅकेजिंगमध्ये चारचा बंच आपल्याला मिळणार आहे. आणि पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर ह्याचं पॅकेजिंग आपल्याला दिलेलं आहे. रोलिंग साडी पॅटर्न म्हणतात ना मित्रांनो, त्या प्रकारची ही साडी जी आहे ते तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही साडींचं जे डिझाईन पॅटर्न पाहू शकता खूपच सुंदर आहे. साडीची जी कपडा फॅब्रिकमध्ये मी तुम्हाला जर सांगायला गेलं तर खूपच सॉफ्ट मटेरियल जे आहे ते आपल्याला इथे भेटणार आहे. तर हा सोडून तर दुसऱ्या साडीकडे आपण वळूयात. तर हा पाहू शकता, म्हणजे एकच नव्हे तर आपल्याकडे वेगवेगळ्या कलेक्शन आपल्याला जे इथे भेटू शकणार आहे. तुम्ही ह्या बंडलमध्ये पाहू शकता, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला दुसरं कलेक्शन, दुसरं कलर इथे तुम्हाला भेटत आहे. तर मित्रांनो साड्या तर भरपूर आहेत आपल्याकडे, पण एका व्हिडिओमध्ये आपण प्रॉपरली जे आहे ते दाखवू शकत नाही ना. दुसरी साडी पाहूयात आपण. ही साडी आपण पाहू शकता. आणि पर्सनली मी एक गोष्ट शेअर करते मित्रांनो, सगळेजण हाच विचार करतात की Ajmera Fashion मध्ये लेंथ जे आहे ते प्रॉपरली मिळतं का, कारण की Surat मध्ये भरपूर ठिकाणी जे ते लेंथ जे आहे ते भरपूर मिळत नाही म्हणून असं खूप काही मी ऐकलेली आहे. तर मित्रांनो पण आपल्या Ajmera Fashion मध्ये लेंथ जे आहे ते सिक्स थर्टी साडेसहा मीटरची आपल्याकडे साडी मिळणार आहे. त्याच प्रकारे विथ लेंथ मी आपल्याला प्रॉपरली दाखवते, तुम्ही पाहू शकता विथ लेंथ जे आहे ते प्रॉपरली आपल्याला इथे मिळणार आहे. मी माझी जी हाईट आहे ना, माझ्या हाईटपेक्षा सुद्धा जास्त प्रमाणात तुम्हाला हिची साईज जी आहे ते तुम्हाला विथ लेंथमध्ये भेटणार आहे. ही तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पल्लू देखील मिळेल बरं का. जर आपण पदर घेतो ना, पदर पण आपल्याला मिळून जाईल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कलेक्शन पाहू शकता, डिझाईन मटेरियल तुम्ही पाहू शकता. आणि साडींची फॅब्रिकची अगर मी गोष्ट करू तर ही फॅब्रिक एक छोट्यासं रिंग, म्हणजे आपली एक छोटी रिंग आहे ना, त्या रिंगमधून देखील पास होऊन जाईल, तशा प्रकारची सॉफ्ट मटेरियल आपल्याला इथे भेटून जाईल. तर चला मित्रांनो दुसऱ्या कलेक्शनकडे आपण वळूयात. तर हा आयटम तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने बॉक्स आयटम देखील आपल्याकडे मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे जसं काय तुम्हाला आता जसं बघितलं तुम्ही ह्या पॅकेजिंगमध्ये रोलिंग पॅटर्न साडी, तर तशाच प्रकारचे तुम्हाला ह्या बॉक्स आयटममध्ये भेटणार आहे. तर बॉक्स आयटमची साडी जी आहे ती तुम्हाला डिफरंट पद्धतीने मिळणार आहे, तुम्ही पाहू शकता. पटोलामध्ये भेटून जाईल किंवा ह्याच्यामध्ये म्हणतात ना different different pattern, bandhani pattern ज्या ह्याच्यामध्ये भरपूर ठिकाणी म्हणजे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे कलेक्शन भेटून जाईल. तर आता वेगळी कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. ही देखील खूपच सॉफ्ट मटेरियल आपल्याला इथे भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जे इथे तुम्हाला इथे बॉर्डर दिलेला आहे. आणि साडीचं जे काम केलेलं आहे ना मित्रांनो, हा जरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे टेसल्स इथे दिलेला आहे, झालर आपल्याला इथे मिळालेला आहे. खूपच अतिसुंदर कलेक्शन आपल्याला इथे मिळणार आहे. मित्रांनो आपल्याकडे पंचेचाळीस पासून ते म्हणजे शंभर असो, दीडशे असो, दोनशे असो, तीनशे असो, जशी साडीची रेंज वाढेल ना तशी त्या साडीची एकदम डिझाईन मटेरियल वेगवेगळ्या पद्धतीनं बनेल, त्याची डिझाईन असू दे, मटेरियल असू दे, वेगवेगळं आपल्याकडे इथे भेटून जाईल. आणि त्याच पद्धतीनं आपण आपल्या कस्टमरला देखील आपण खूपच अतिसुंदर आणि कलेक्शन जे आहे ते तुम्ही सेल आउट करू शकता. तर मित्रांनो राहिली गोष्ट की सारखं सारखं क्वेश्चन आपल्याकडे येत राहतं की मॅडम ट्रान्सपोर्ट जे आहे ते कोणत्या कोणत्या सिटीमध्ये होईल, आम्ही या विलेजमध्ये राहतो, आम्ही या खेडेगावात राहतो, तर या खेडेगावामध्ये आपल्याकडे पार्सल मिळून जाईल का, म्हणून खूप हा क्वेश्चन मला सारखं सारखं कमेंट सेक्शनमध्ये येत राहतं. तर चला मित्रांनो मी ते तुम्हाला क्लिअर करते. आपल्या जे Ajmera Fashion चा ट्रान्सपोर्ट आहे ऑल ओव्हर इंडिया, म्हणजे तुम्ही कुठल्याही खेडेगावात असो, कुठल्याही विलेजमध्ये असो, कुठल्याही सिटीमध्ये असो, आपल्याकडे ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी जी आहे ते आपल्या Ajmera Fashion मध्ये आहे. आणि एक गोष्ट मी क्लिअर करते मित्रांनो, आपल्या इथे आहे ना फक्त इंडियामध्येच नव्हे तर आपण आउट ऑफ इंडियामध्ये सुद्धा हा जो स्टॉक आहे ते ट्रान्सपोर्ट आणि एक्सपोर्ट करतो. तर आपण कुठल्याही सिटीमध्ये कुठल्याही देशामध्ये असेल ना का घरी बसून आपण ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता बरं का. आणि जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर तुम्हाला द्यावंसं कळत नसेल तर आपल्या स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधा, व्हॉट्सॲप करा, मेसेजेस करा. कुठलीही कलेक्शन तुम्हाला आवडली आहे स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवून द्या. आणि त्यासोबतही एक गोष्ट करते मी, आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे फोटोजमध्ये कलेक्शन कळत नाही म्हणून कस्टमरची खूपच अति डिमांड असते की आम्हाला कलेक्शन जे आहे ते फोटोमध्ये नाही दिसत आहे. तर मित्रांनो ते क्लिअर करते मी. तर तुम्हाला फोटोमध्ये नाही दिसत आहे ना कलेक्शन, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. विशेष व्हिडिओ कॉल फॅसिलिटीद्वारे इझिली आपण घरी बसून कलेक्शन तर बघू शकता, त्यासोबत ऑनलाईन ऑर्डरही देऊ शकता. तर मित्रांनो ही कलेक्शन तर तुम्ही पाहताय, भरपूर आपल्याकडे कलेक्शन आहे, तुम्ही पाहू शकता भरपूर आपल्याकडे स्टॉक आहे. जस्ट अँड जस्ट सॅम्पल पीसच आहे मित्रांनो. इथे कस्टमर्स येतात, पर्सनली व्हिजिट करतात, इथे बसतात, त्यांना आपण एक प्रॉपरली त्यांना एक आपण सेल्समॅन हँडओव्हर करतो. सेल्समॅन ते तुम्हाला कम्प्लिटली कलेक्शन दाखवतात. इथे त्यासाठी सॅम्पल पीस ठेवलेले आहेत, तर ते कम्प्लिटली आपण त्यांना सॅम्पल पीस दाखवल्यावरती कस्टमर सिलेक्शन करतात, बाय हँड घेऊन जाऊ शकतात, नाही तर ट्रान्सपोर्टमध्ये घालू शकतात. तर मित्रांनो अजून कुठलाही क्वेश्चन तुम्हाला त्याचे आन्सर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायचं असेल ना, कमेंट सेक्शन आहे, कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये कलेक्शन तर आणेनच आणेन, त्यासोबतही तुमच्या क्वेश्चनचं उत्तर मात्र पण मी घेऊन येईन. तर मित्रांनो हा व्हिडिओ आणि कलेक्शन कसा आवडला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र करा आणि कंपल्सरी व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, मी मिळते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ आणि नेक्स्ट कलेक्शन सोबत. नमस्कार.